व अत्यंत इंटरेस्टिंग आणि एंटरटेनमेंट करणारा हे वाटला.
छान वाटला. मनकवडा म्हणजे अगदी मनातलं सांगणारा असं इथे आल्यावर बघताना आश्चर्यचकित तर झालंच, त्यासोबत बघितलं की आरोहीने केल्यामुळे खूप सारे लहान मुलं सुद्धा.
मध्ये खरं तर सगळ्या प्रेक्षकांचा जो सहभाग होता ते त्याची हातोटी फारच सुंदर होती.
मेंटलिझमच्या शोमध्ये फार महत्वाचं असते लोकांना खिळवून ठेवणं. ते तर प्रसादने केलंच केलं, पण त्याहीपेक्षा महत्वाची गोष्ट अशी होती की त्याने जे ऍक्ट निवडले होते, जे एक्सपेरिमेंट्स केले होते, ते म्हणजे कुठल्याही मेंटलिझम शोमध्ये झालेले नाही आहेत.
ती छोटी आरोही, तिचा तर तिची एंट्री आणि तिचा एकूण तिचा जो कॉन्फिडन्स जो आहे तो म्हणजे अक्षरशः वाखाणण्याजोगा होता.
आणि मी म्हणतो की he is a gem of Maharashtra, पुण्याचा जेम आहे, हिरा आहे आणि ऑल the best for him. प्रत्येकाने बघावा असा शो आहे.
लोकांसाठी ते खूप इम्प्रेसिव्ह होता आणि अशा पद्धतीने तो अगदी सहज ऍक्ट करत होता. सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याच्या मुलीने जो ऍक्ट केला तो मला सगळ्यात जास्त आवडला. आणि तो तिच्या तिच्यामध्ये तिच्यामध्ये एवढा कॉन्फिडन्स होता की तो कॉन्फिडन्स बघून मला असं वाटतं की ती मोठी झाल्यानंतर कशा प्रकारे
मैं आज किसी ने नहीं किया, प्रसाद जी ने जो परफॉर्म किया और उसकी बेटी आरोही ने जो परफॉर्म किया, एकदम कॉन्फिडेंस लेवल था उनका और स्टेज के ऊपर जो एंट्री की बहुत ही बढ़िया थी, बहुत ही बढ़िया थी.
मेंटलिझम हा छोट्या लो- मोठ्या छोट्या मुलांसाठी नसतो, परंतु एक छोटी मुलगी जर मेंटलिझम करायला लागली ना, तर लहान मुलं पण त्या प्रोसेसला नक्कीच येतात.
मला असं वाटतं प्रत्येक फॅमिलीने, प्रत्येक मुलाने, आईवडिलांनी हा शो बघावा.